बेळगाव नगर विकास प्राधिकरण म्हणजेच BUDA विरोधातील महत्त्वाच्या प्रकरणाला उच्च न्यायालयात नवा रंग आलाय. Siddagouda Modgi यांच्या वतीने ॲडव्होकेट नितीन बोलबंदी आणि वरिष्ठ वकील Anant Mandagi यांच्या नेतृत्वाखाली ताकदीचे युक्तिवाद मांडले गेले. तर BUDA च्या वतीने मांडणी करायची असलेला स्टँडिंग काउन्सिल अज्ञात कारणामुळे न्यायालयात हजर झाला नाही. हे प्रकरण मूळ नेमलेल्या न्यायमूर्ती रजेवर असल्यामुळे कार्यवाहक न्यायमूर्तींसमोर आलं. यावेळी याचिकाकर्त्यांचे युक्तिवाद जवळजवळ पूर्ण झाले. काही दूरदर्शक वकिलांनीही BUDA ने घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा दर्शवला. मात्र न्यायालयाने BUDA चे वकील अनुपस्थित राहिल्याचा गंभीर विचार करून प्रकरण पुन्हा नेमलेल्या न्यायमूर्तींसमोर चालवण्याचं ठरवलं. पुढील सुनावणीची तारीख 12 सप्टेंबर 2025 निश्चित करण्यात आली आहे. याशिवाय न्यायालयाने सरकार आणि अधिकाऱ्यांना कडक इशारा देत म्हटले की सुनावणीच्या काळात कोणताही तात्पुरता निर्णय घेऊन प्रकरण अधिक गंभीर अवस्थेत नेऊ नये. या वक्तव्यातून प्रकरणाचं महत्त्व आणि त्यातील राजकीय परिणाम स्पष्ट झाले. हे फक्त न्यायाचं युद्ध नाही, तर हे सार्वजनिक हक्कांच्या संरक्षणासाठी दिलेला धाडसाचा धडा आहे. प्रतिवादींनी आपले आक्षेप आणि कागदपत्रे सादर करायची आहेत. 12 सप्टेंबरला या प्रकरणाला निर्णायक कलाटणी मिळण्याची अपेक्षा आहे. Bureau report, KMM Marathi, Belgaum.